रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. आज आपण पर्यावरण पर्यावरण पूरक असा जो गणपती विसर्जनचा सोहळा पाहणार आहे. आज आपण गणपती विसर्जन करून इकडं आलेलो आहे. गणपती विसर्जन केल्यानंतर गणपती जिथं आपण विराजमान असतात त्या विराजमान अस- असणाऱ्या जागेवर त्या गणपतीचा अ, मुकुट किंवा त्या पद्धतीनं फूल वगैरे आणून अगरबत्ती लावून तिथं अ, एक रात्रभर हा अ, ठेवलं जातं आणि दुसऱ्या दिवशी सगळी आरास असते. ही आरास आपण काय करतो, काढतो. तर आरास असते ही आपण बघितली पर्यावरणपूरक म्हणजे हा फुलोरा जो जंगलातला फुलोरा आहे तो फुलोरा वापरून बऱ्याच प्रकारचा कांगण्या, त्यानंतर अ, म आपलं फागल वगैरे जे क- गोडे कारलं आहे किंवा कौंडाळ अशा पद्धतीचं आपण हे सगळं वापरतो जे पर्यावरणपूरक आहे. आणि जी मूर्ती देखील आपली जी गणपतीची असते ती मातीचीच असते. आणि असा पर्यावरणपूरक गणपती विसर्जन सोहळा जो माणी गाव आहे आपलं, या माणी गावात सर्व ग्रामस्थ आपले गणपती घेऊन एकत्र येतात आणि हा अ, त्या गणपतींना घेऊन अ, ओढ्यापर्यंत म्हणजे घाटापर्यंत जातात आणि तिथं सगळ्यांची सामुदायिक आरती होते आणि आरती झाल्यानंतर सार्वजनिक पद्धतीनं त्यांचं अ, आपण विसर्जन होतं पाण्यामध्ये. आणि विसर्जन झाल्यानंतर पुन्हा स- जो काय गौरी गणपतीचा जो प्रसाद आहे तो सर्व भक्तांना दिला जातो, ग्रामस्थांना दिला जातो. आणि अशा पद्धतीने हा एक अ, रोमांचकारी चांगला अगदी अ, भक्तिमय सोहळा आपण पाहायचा आहे. चला तर कशा पद्धतीनं गणपती विसर्जन जे पर्यावरण पर्यावरण पूरक होतं ते आपण आता पाहू. चला.
चला तर आता आपले हे ग गणपती आपण जिथं आपले आरास होते, जिथं गणपती आपण बसतो तिथून आपण बाहेरच्या खोलीत आणून ठेवलेला आहे. आणि हा हा आपली जी गणपतीची मूर्ती आहे ही शंभर टक्के मातीपासून बनवलेली आहे, पर्यावरणपूरक. चला आपण आता गणपती बाहेर घेऊन निघालेलो आहे आणि <clears throat> विसर्जनासाठी सर्व ग्रामस्थ मूर्ती बाहेर डोक्यावर घेऊन, जे इकडे एक प्रथा आहे की गणपतीचा जो काय जो जो चेहऱ्याचा भाग आहे तो गणपती जाताना विरुद्ध दिशेने म्हणजे घरच्या दिशेनेच त्याचं तोंड असावं असं प्रचलित आहे. <clears throat> आणि असं प्रचलित असल्यामुळे आपण अशाच पद्धतीनं गणपती विसर्जन आपल्या भागात होतं, जे घराकडे त्याचं तोंड मूर्तीचं आपल्या गणपती बाप्पांचं राहतं. <clears throat> चला आपण निघालो आहे. आपले सगळे घरचे ग्रामस्थ, गावचे ग्रामस्थ आणि घरची सगळी कुटुंबातली सगळे सदस्य आपण सगळे निघालेलो आहे. आपल्या घराच्या शेजारचं देखील गणपती आता बाहेर पडून निघालेत आणि आता सगळेच गणपती, गावचे सगळे गणपती रस्त्यावर यायला लागलेत, म्हणजे मेन रोडवर. आणि आता सगळे गणपती मेन रोडवर आलेले आहेत आणि अगदी उत्साहात गणपती विसर्जनासाठी सगळे गावातले ग्रामस्थ, अगदी छोटी लहान मुलं, सगळी भगिनी, महिला, सगळे मंडळ, ग्रामस्थ मंडळ आपले गणपती आता विसर्जनाच्या दिशेनं एक मिरवणूक म्हणून निघालेली आहे आणि अशा पद्धतीचा एक आनंदमय सोहळा आता चालू आहे. <clears throat> भक्तिमय वातावरणात अशा पद्धतीनं विसर्जनाच्या काठी आपण आलेलो आहे. जिथं आपलं विसर्जन गणपतींचं होणार आहे तिथं सामुदायिक आरती होते आणि आरती झाल्यानंतर मग इथं हा जो आपला ओढा आहे गाव ओळ, इथं विसर्जन केलं जातं. आणि आज गौरी गणपतींचं विसर्जन होणार आहे. तर सगळे गणपतीच्या मूर्त्या एका रेषेत एका एका रेषेत आपण त्या सगळ्या ग्रामस्थ ठेवतात आणि मग सर्व महिला आरती ओवाळून गणपतींची पूजा केली जाते भक्त मनोभक्ती भावे. अशा पद्धतीनं सगळे गणपती एकत्र ठेवून सार्वजनिक सामुदायिक पद्धतीनं हा गणपती विसर्जनचा सोहळा अगदी आनंदमय वातावरणात पार पडतो. मानी गाव आपलं आहे. मानी भुदरगड तालुक्यात, कोल्हापूर जिल्ह्यात, अगदी सह्याद्री पर्वतरांगेच्या कुशीत आनंदमय वातावरणात अगदी हा जो विसर्जन सोहळा चालू आहे. इकडं सगळा युवक वर्ग आतिषबाजी, फटाके वगैरे जोरात वाजवण्याचं काम चालू आहे अगदी गणपती बाप्पांना निरोप देण्यासाठी. आणि आता आरती सार्वजनिक पद्धतीनं सर्व गणपतींची आरती केली जाते आणि अगदी सर्व गावातील ग्रामस्थ, लहान मुले, महिला, वृद्ध लोक या आरतीसाठी हजेरी लावतात. अगदी गणपती बाप्पांचा निरोप घेताना सर्व ग्रामस्थ इथे हजेरी लावून आनंदमय वातावरणात अगदी पर्यावरणपूरक सर्वांचे गणपती हे मातीचे, जेणेकरून त्यांचं विसर्जनाची अवहेलना न होणे या सगळ्या गोष्टी बाहेर अगदी मूर्त्या अशा पाण्यावर तरंगताना दिसतात तर असा प्रकार होत नाही. तर अगदी अगदी आता आरती चालू आहे. आरती चालू झाल्यानंतर आरती पूर्ण होईतोपर्यंत सर्व या जो काय आता सोहळा चालू आहे आणि आरतीसाठी सगळे मग्न आहेत आणि अशा पद्धतीनं मनोभावी ग्रामस्थ बाप्पांच्या निरोपासाठीची आरती करून गाऱ्हाणं घातलं जातं की सर्व गावाला या सगळ्या गोष्टींची म्हणजे रखवाली मिळावी आणि परत पुढच्या वर्षीसाठी सर्व ग्रामस्थ यासाठी सज्ज राहतील गणपती महोत्सव साजरा करण्यासाठी. तर आता सर्व ग्रामस्थ गणपतीची आरती पूर्ण झाल्यानंतर ओवाळणी करतात. असा हा आनंदमय क्षण. मुंबईवाले चाकरमानी अगदी गणपती सणासाठी, गणपती उत्सवासाठी वेळेत वेळ काढून आपल्या घरोघरी पोहोचतात. असा हे असा हा आनंदमय क्षण. सर्व एकत्र ग्रामस्थ एकत्र येऊन कोणताही लहान मोठा असा इथं प्रकार मानला जात नाही आणि असं हा भक्तिभावात आनंद उत्साहात साजरा होणारा जो सण आहे हा आता साजरा होत आहे. तर आता सर्व महिला गणपतीचं दर्शन घेऊन आता गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर सर्व युवक वर्ग जो ओढा आहे त्या ओढ्यात गणपती विसर्जन करण्यासाठी पाण्यात उतरत आहेत आणि एक एक मूर्ती आता विसर्जनासाठी बाप्पांची मूर्ती ग्रामस्थ आम्ही सर्व ही खाली घेत आहोत. थोडीशी अडचणीची जागा आहे, पण अडचणीतनं वाट काढत दरवर्षी ह्या सगळ्या अडचणीचा सराव झाल्यामुळं या गोष्टींची काही भीती वाटत नाही की मूर्ती पाण्यापर्यंत कशी पोहोचेल. तर अशा पद्धतीनं सर्व युवक वर्ग या सगळ्या मूर्तींना अलगदशीरपणे पाण्यात घेऊन बाप्पांना विसर्जनासाठी भक्तिभाव भक्तिभाव वातावरणात भक्तिमय वातावरणात हा सगळा सोहळा चालू आहे. याचा ओरिजिनल व्हिडिओ आवाज आम्ही प्लेबॅक साऊंड दिलेला आहे, कारण का यावेळी खूप मोठ्या प्रमाणात फटाक्यांचा आवाज आणि पाऊस देखील चालू होता आणि अशा कारणामुळं याचा आवाज आपण थांबवलेला आहे. यासाठी आम्ही मी वैयक्तिक दिलगिरी व्यक्त करतो. आणि असेच आता परत ज्या काही गणपतीच्या मूर्त्या आहेत सर्व ग्रामस्थ एकत्रित पूजा करून एक एक मूर्ती खाली घ्यायला चालू आहे. आज थोडा पाऊस लागून गेला, दररोज खूप पाऊस असतो, बऱ्यापैकी पावसाचं यावेळी प्रमाण जास्त आहे दरवर्षीपेक्षा. तर आता सर्व मूर्त्या विसर्जनासाठी जो ओढा आहे थोरला ओळ, यात एक एक करून घेत आहेत. तर सर्व मूर्त्या ओढ्यामध्ये जिथं आपल्याला या गणपतींचं विसर्जनाचा जो काय भाग आहे त्यात विसर्जनासाठीच्या प्रतीक्षेत आहेत. सर्व युवक वर्गाने आता मूर्त्या घेऊन विसर्जनासाठी गणपती बाप्पा मोरया अशा पद्धतीचा जल्लोष केलेला असून आता सर्व युवक वर्ग विसर्जनासाठी मूर्त्या घरच्या दिशेला तोंड करून याचं विसर्जन केलं जातं ग्रामीण भागात. ज्या वरच्या आमच्या या ओढ्याच्या वरच्या बाजूला गाव आहे आणि त्या दिशेलाच त्या मूर्त्यांचं तोंड असावं अशा पद्धतीनं. आणि जशा पद्धतीनं आपण त्या घरातनं घेऊन येताना त्याचा जो गणपती बाप्पांचा जे चेहरा जो दर्शनी तोंड आहे ते घराकडंच असावं अशी एक आख्यायिका आहे आणि त्या पद्धतीनंच याचं विसर्जन केलं जातं. अगदी मनोभावे उत्साही वातावरणात मूर्त्यांचं गणपती बाप्पांना विसर्जन होत आहे. असा हा अनोखा पूर्ण गाव एकत्र येऊन गणपती विसर्जनाचा सोहळा पार पडतो. दरवर्षी अशाच पद्धतीचा गणपती विसर्जनाचा जो सोहळा आहे हा मार्गक्रमानुसार म्हणजे दरवर्षीप्रमाणे अशाच पद्धतीने पार पडतो. त्यानंतर गणपती बाप्पा ज्या पाटावरून बसून इकडं आलेत त्या पाटावरून येताना तिथून एक खडा घेतला जातो. अशी ग्रामीण भागात एक रूढी परंपरा आहे. त्या पद्धतीनं प्रत्येकानं तशा पद्धतीने ते घेऊन प्रसाद द्यायला चालू आहे. जो गौरीचा प्रसाद आणि गणपतीचा प्रसाद आहे तो प्रसाद इकडे सर्वांना एकत्रितरित्या दिला जातो. गणपती बाप्पाचं जी मूर्त्या ज्या आहेत त्या मातीच्या असल्याकारणानं त्या पाण्यावरती तरंगत नाहीत आणि त्याची अवहेलना देखील होत नाही. आणि अशा पर्यावरणपूरक गणपती बाप्पांचे विसर्जन झाले आहे.
त्यामुळं या अशा पद्धतीचा निसर्गपूरक गणपती इकडे साजरा केला जातो.
गणपती बाप्पा मोरया या जल्लोषात सर्व मानी ग्रामस्थांनी
मानी येथे साजरा केला जातो.
गणपती विसर्जनाचा जो सोहळा आहे तो सर्वांनी एकत्रित पूर्ण केलेला आहे. असा जो पर्यावरणपूरक गणपती महोत्सवाचा जो सोहळा आहे या सोहळा पूर्ण करून मानी ग्रामस्थ आपल्या घरच्या दिशेने पुन्हा नव्यानं जीवनाचा एक अध्याय जगण्यासाठी पुढे चालत आहेत. धन्यवाद.